मानवतेला काळीमा फासणारी व जामनेर तालुक्यातील हादरवून टाकणारी घटना. 6 वर्षीय अल्पवयीन बालिकेवर अत्याचार करून हत्या केल्याची घटना घडली असून जामनेर तालुक्यातील केकत निंभोरा शिवारात व चिंचखेडा बुद्रुक गावठाण शेजारील राहत असलेल्या आदिवासी कुटुंबातील 6 वर्षीय अल्पवयीन बालिकेवर त्याच मुलीच्या घराशेजारी राहणाऱ्या नराधमाने अत्याचार करून जीवे ठार मारण्याची घटना आज संध्याकाळी 6 ते 7 वाजेच्या सुमारास घडली असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. सविस्तर वृत्त असे की जामनेर तालुक्यातील चिंचखेडा बुद्रुक या गावाशेजारी व केकत निंभोरा शिवारात काही आदिवासी कुटुंब राहतात. या कुटुंबातील एका घरातील 6 वर्षीय बालिकेला घरात एकटे पाहून शेजारी राहत असलेल्या 25 वर्षीय नराधमाने दुकानावर नेऊन काही खायला घेऊन देतो असे म्हणून घेऊन गेला व दुकानातून तिला खायला घेऊन दिले. चिंचखेडा बुद्रुक येथील गावाजवळील एका शेतात केळीच्या बागात नेले असता मुलगी घरी नसल्याचे पाहून परिवाराने मुलीला घरी न दिसल्याने शोधाशोध सुरू केली असता या घटनेची माहिती गावातील काही नागरिकांकडून मिळताच गावकऱ्यांनी व परिवारातील लोकांनी या बालिकेला संपूर्ण शेतात शोधले व जामनेर पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांना माहिती दिली. तात्काळ ही बातमी करताच पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी हजर झाले व मुलीला शोधले. मुलीला शोधले असता मुलगी बागेत मृत अवस्थेत आढळून आली. या नराधमाने या 6 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिला ठार केले व नराधम फरार झाला असावा अशी चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये दिसून येत होती. या घटनेमुळे संपूर्ण पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. तर नराधम मद्यधुंद अवस्थेत असल्याची चर्चा देखील काही नागरिकांमध्ये दिसून येत होती. तर फरार झालेल्या नराधमाचा शोध जामनेर पोलीस निरीक्षक किरण शिंदे व त्यांचे पथक करीत आहे. जामनेर प्रतिनिधी अमोल खरात सोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.